नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. नवीन वर्षाची सुरुवात गोडाने व्हावी म्हणून मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आले आहे गुळाच्या शिराची रेसिपी. हा गुळाचा शिरा अगदी हेल्दी आणि टेस्टी बनतो आणि पटकनही बनतो. योग्य प्रमाणात हा गुळाचा शिरा कसा बनवायचा पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वप्रथम मी इथे अर्धी वाटी गूळ घेतला आहे, त्यात मी दोन वाटी पाणी घालणार आहे. जर तुम्हाला अजून गोड हवं असेल तर तुम्ही एक वाटीही गूळ घालू शकता. आता हे पाणी आपण गरम करून घेणार आहोत, जेणेकरून आपला हा गूळ व्यवस्थित वितळून जाईल. गुळाचे पाणी गरम होते तोपर्यंत आपण आपले ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी तुपामध्ये काजू बदामाचे काप तळून घेणार आहे. खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता त्याच तुपामध्ये मी रवाही भाजून घेणार आहे. मी इथे एक वाटी जाड रवा घेतला आहे. गुळाचा शिरा बनवण्यासाठी शक्यतो जाड रव्याचाच वापर करावा, जेणेकरून छान शिरा बनतो. त्यालाही खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे आपल्याला. रवा भाजल्यानंतर मी इथे चिमूटभर मीठ ॲड केलं आहे. त्यानंतर मी इथे पाव चमचा वेलची पूड ॲड केली आहे, त्यालाही आपण मिक्स करून घेऊया. आता मी ते ॲड करते आहे आपले तळलेले ड्रायफ्रूट्स. त्यानंतर मी इथे गुळाचं जे पाणी आपण आधी गरम करून घेतलं आहे ते चाळणीच्या सहाय्याने चाळून घेणार आहे, जेणेकरून गुळातला कचरा आपला शिऱ्यामध्ये जाणार नाही. पाणी टाकल्यानंतर त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि दोन मिनिटे झाकण ठेवून याची एक वाफ काढून घेणार आहोत आपण. दोन मिनिटे झाले आहे. तुम्ही पाहू शकतात किती रसरशीत आणि मोकळा असा गुळाचा शिरा इथे आपला तयार झाला आहे. प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. या प्रमाणात जर तुम्ही शिरा केला तर तुमचा शिरा कधीच बिघडणार नाही. ड्रायफ्रूट्सने गार्निश करून घेतला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने गुळाचा शिरा नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.